देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत आरोग्याची सेवा पोचली पाहिजे याकरता आयुष्यमान आरोग्य मंदिराची संकल्पना मांडली प्रत्येक तालुक्यामध्ये अगदी शेवटच्या माणसापर्यंत ही आरोग्य सेवा देण्याकरता आयुष्यमान आरोग्य मंदिर हे आपलं एक महत्वाचं युनिट या ठिकाणी तयार करण्याचा निर्णय आपण घेतला आणि आज आपल्याला कल्पना आहे चामोर्शी मुलचिरा एटापल्ली भामरागड धानोरा कुरखेडा कोरची सिरोंचा या सगळीकडे आपण या ठिकाणी हे आयुष्यमान आरोग्य मंदिराचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन केलेलं आहे त्यामुळे गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आजचा दिवस हा एक आमूलचूल परिवर्तन करणारा अशा प्रकारचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवा लोकांना मिळणार आहे